पनवेल महानगरपालिका क्षेत्रात बेकायदेशीर भोंग्यांविरोधात भाजप नेते, माजी खासदार किरीट सोमय्या यांनी आक्रमक पवित्रा घेतला आहे. खारघर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षकांची भेट घेऊन त्यांनी खारघर परिसरातील भोंगे बंद करण्याची मागणी केली. यावेळी त्यांनी भोंगामुक्त मुंबईनंतर आता भोंगामुक्त महाराष्ट्र अभियानाची सुरुवात भाजप आमदार प्रशांत ठाकूर यांच्या पनवेल विधानसभा क्षेत्रातून करत असल्याचे जाहीर केले. सोमय्या यांनी यावेळी स्पष्टपणे सांगितले की जे बेकायदेशीर आहे ते बेकायदेशीर आहे. काही माफिया धर्माच्या नावाखाली दादागिरी करत असतील तर आम्ही ते सहन करणार नाही. त्यांनी बेकायदेशीर भोंग्यांविरोधात कठोर कारवाईची मागणी केली आहे. या मागणीमुळे खारघरसह पनवेल परिसरात भोंग्यांवरील कारवाई तीव्र होण्याची शक्यता आहे. सोमय्या यांच्या या अभियानाला स्थानिक पातळीवर समर्थन मिळत असले तरी याबाबत स्थानिक नागरिक आणि धार्मिक संघटनांमध्ये मतभेद निर्माण होण्याची शक्यताही वर्तवली जात आहे. या मुद्द्यावर पुढील काही दिवसांत नवी मुंबई पोलीस आणि पनवेल महानगरपालिका काय कारवाई करते यावरच भाजप नेते सोमय्या यांची ही भेट मात्र स्टंटबाजीसाठी होती की नव्हती हे सिद्ध होईल. व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, Navi Mumbai.